नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आली 5937 क्विंटल, किमान दर आहे 4250, कमाल दर आहे 4360, सर्वसाधारण दर आहे 4305 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली 115 क्विंटल, किमान दर आहे 4150, कमाल दर आहे 4500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळगाव, आवक आलेली 302 क्विंटल, किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोपरगाव, आवक आलेली 120 क्विंटल, किमान दर आहे 4350, कमाल दर आहे 4418, सर्वसाधारण दर आहे 4380 रुपये.